अशा प्रकारे आपण shriyantraची पूजा करा. shriyantra जसे की नावावरूनच कळते की हे धनप्रदायिनी देवी श्री महालक्ष्मीचे यंत्र आहे. ज्या घरामध्ये shriyantra स्थापित केले जाते तेथे देवी लक्ष्मी निवास करते. एका आख्यायिकेनुसार एकदा देवी लक्ष्मी रुसून वैकुंठात निघून गेल्या. त्यांची सर्वत्र शोधाशोध सुरू झाली. त्यामुळे सर्वत्र गदारोळ उठला. त्यावेळी त्यांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांना पुन्हा पृथ्वी तलावर बोलवण्यासाठी देवगुरु बृहस्पती यांनी shriyantraची स्थापना आणि पूजा करण्यास सांगितले. त्यामुळे देवी लक्ष्मीस पृथ्वीलोक येण्यास भाग पाडले. अतिप्राचीन काळापासून हिंदूंना shriyantraची उपासना माहीत होती. हे यंत्र प्राचीन हिंदू राजे आपल्या देवपूजेत नित्य नियमाने ठेवत. आजही कोट्याधीशांच्या देवपूजेत shriyantra हे असतेच. संसारी माणसांनी या यंत्राची दररोज पूजा, उपासना, पूजा केल्यास त्याला सांसारिक सुख तर मिळतच, पण त्याची आध्यात्मिक प्रगती देखील होते.
नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, Job आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या घरी असणाऱ्या shriyantraवर एक अतिशय प्रभावी आणि अगदी 5 ते 7 मिनिटात होणारी सेवा कशी करायची हे बघणार आहोत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की लक्ष्मी मातेचं आगमन पृथ्वी तलावर हे margashirsha महिन्यामध्ये झालं होतं आणि त्याचमुळे margashirsha महिना हा लक्ष्मी सेवेसाठी अत्यंत उत्कृष्ट कालावधी मानला जातो. आणि लक्ष्मी मातेची सेवा म्हटलं की त्यामध्ये आलं अतिशय महत्त्वाचं असं shriyantra. आपण shriyantra विकत घेऊन येतो आणि ते तसंच आपल्या देव्हाऱ्यामध्ये आपण स्थापन करून ठेवतो, पण त्या shriyantraवर जर योग्य सेवा, त्याची योग्य पूजाविधी, त्यावर योग्य होणारे जे काही उपचार आहेत ते जर का झाले नाही तर ते shriyantra कार्य करत नाही. आणि अशाच काही वेगवेगळ्या लहान लहान सेवा आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून या आधी सुद्धा आपण या संदर्भात व्हिडिओ या आपल्या चॅनलवर आपण टाकलेले आहेत. आणि तशीच ही एक लहानशी आणि सोपी, अगदी तुम्ही 3, 5, 7, 9 अशा कितीही विषम दिवसांमध्ये ही सेवा करू शकता. आपल्याकडे आता मोजकेच असे margashirsha महिन्यामधले काही 7 ते 8 दिवस राहिलेले आहेत, त्यामुळे तुम्ही या दिवसांमध्ये ही सेवा, जर तुमच्या घरी shriyantra असेल तर ही सेवा करायला बिलकुल विसरू नका. खूप छान आणि प्रभावी सेवा आहे आणि अगदी मोजून 5 ते 7 मिनिटात होणारी ही सेवा आहे. तुम्ही 3 दिवस करा, 5 दिवस करा, 7 दिवस करा, 9 दिवस करा किंवा margashirsha महिना तुमची जर margashirsha महिना संपून जर तुम्हाला ही सेवा करायची इच्छा असेल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर या सेवेमुळे होणार काय आहे? या सेवेमुळे आपल्या घरी आपण जे स्थापन केलेलं shriyantra आहे याचा जी पॉझिटिव्ह एनर्जी आहे, जो तिची कार्य करण्याची जी क्षमता आहे shriyantraची, ती वाढीस लागणार आहे. तर जास्त न बोलता, तुमचा सगळ्यांचा जास्त वेळ न घेता सेवा काय आहे हे बघून घेऊया. सेवा अगदी सोपी आहे, 5 ते 7 मिनिटात करायची सेवा आहे. फक्त आपल्याला आपल्या देवघरातलं shriyantra एका ताम्हणात घ्यायचं आहे आणि त्या shriyantraवर आपल्याला श्रीसुक्ताचा अभिषेक करायचा आहे. एक वेळेस केला तरी चालेल आणि जर तुम्हाला आवड असेल, वेळ असेल तर तुम्ही 16 वेळेस केला तर अतिउत्तम. आपल्याला एक वेळेस श्रीसुक्ताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर आपल्याला ते shriyantra व्यवस्थित छान पुसून घेऊन पुन्हा एका दुसऱ्या कोरड्या ताम्हणामध्ये घ्यायचं आहे आणि त्या shriyantraवर आपल्याला कुंकुमार्चन विधी, जो लक्ष्मी मातेला किंवा किंबहुना कुठल्याही स्त्री देवतेला अतिशय आवडीचा असा विधी आहे, तो विधी आपल्याला shriyantraवर करायचा आहे. shriyantraवर आपल्याला कुंकुमार्चन करताना तुम्हाला जो कुठलाही लक्ष्मी मातेचा मंत्र येत असेल त्या मंत्राने तुम्ही shriyantraवर कुंकुमार्चन विधी करू शकता, करायचाच आहे. तर लक्ष्मी मातेचे मंत्र कोणते? ओम श्रीम श्रियै नमः किंवा नुसतंच श्रियै नमः किंवा श्री महालक्ष्मी नमः किंवा तुम्ही जय लक्ष्मी माता असं म्हणून सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन विधी करू शकता. किंवा जर तुम्हाला लक्ष्मी गायत्री मंत्र येत असेल तर तुम्ही त्याने देखील करू शकता. किंवा नसेलच तुम्हाला वेळ किंवा आणि तुम्हाला करायचं आहे तर तुम्ही फक्त नुसता श्रीम हा सुद्धा महालक्ष्मी मातेचा एक बीजमंत्र आहे. तुम्ही त्या नुसत्या श्रीम या मंत्राने सुद्धा लक्ष्मी मातेच्या shriyantraवर कुंकुमार्चन विधी हा करू शकता. श्रीम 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 असं म्हणून सुद्धा करू शकता. तर आपल्याला कुंकुमार्चन करताना नामस्मरण किती वेळेस करायचं आहे किंवा किती वेळेस कुंकुमार्चन करायचं आहे, तर आपल्याला करायचं आहे कुंकुमार्चन फक्त 108 वेळेस, म्हणजे एक माळ. ओम श्रीम श्रियै नमः, ओम श्रीम श्रियै नमः असं म्हणून आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवलेलंच आहे, तर पुढचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्यात तुम्हाला shriyantraविषयी काही माहिती सुद्धा दिलेली आहे, ती सुद्धा आवर्जून बघा. अर्चन विधी करण्यासाठी याची काही वेगळी पूजा मांडणी वगैरे करण्याची आवश्यकता नसते. तुम्ही सर आपल्या देव्हाऱ्यातून ज्या स्थानी तुम्ही हे ठेवलेलं आहे, shriyantra ठेवलेलं आहे, त्यांना व्यवस्थितपणे उचलून एका ताम्हणामध्ये ठेवायचं आणि ह्या कुंकुमार्चनासाठी आपल्याला अभिषेक करायचा आहे shriyantraचा आपल्या श्रीसुक्ताने. श्रीसुक्त तुम्ही एक वेळेस म्हणू शकता तर एक वेळेस म्हणा, तुम्हाला 16 वेळेस वेळ असेल भरपूर 16 वेळेस म्हणायचं असेल तरी तुम्ही म्हणू शकता, पण एक वेळेस म्हटलं तरी तुम्हाला याचे छान भरपूर फायदे मिळणार आहेत. आपण काय करतो की shriyantra आणून घरी ठेवतो, पण जोपर्यंत आपण हे shriyantra, या shriyantraवर त्याची जी आवश्यक सेवा आहे ती आवश्यक सेवा जर आपण करणार नाही तर त्या shriyantraचे फायदे आपल्याला अजिबात मिळत नाहीत. त्यामुळे यावर ज्या काही आणि आपल्या व्हिडिओमध्ये याआधी आपल्या चॅनलवर याआधी मी shriyantraच्या खूप भरपूर लहान लहान सेवा, अगदी 5 ते 7 मिनिटात होणाऱ्या सेवा आपण आपल्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेल्या आहेत. तुम्ही नक्की त्यासुद्धा चेक करा आणि खरंच अनुभव घ्या. हे shriyantra नुसतं नावासाठी shriyantra नाही, हे खरोखर लक्ष्मी माता आपल्या घरी स्थिर करण्याचं यंत्र आहे. त्यामुळे तुम्ही यावर सेवा जशी शक्य होईल तशी नक्की करत जा. तर आपल्याला shriyantraवर ही सेवा करण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला shriyantraला अक्षता अर्पण करून त्यांना आवाहन करून घ्यायचं आहे. आवाहनार्थम अक्षताम समर्पयामी म्हणजे आपल्याला त्यांना इथे आपल्या पूजेच्या ठिकाणी बोलवून घ्यायचं आहे, कारण आपण त्यांची ही सेवा करणार आहोत. अक्षता अर्पण केल्यानंतर आपल्याला या shriyantraवर आपल्याला अभिषेक करायचा आहे श्री सुक्तानी. मी इथे अभिषेक पात्र ठेवून घेते आहे आणि आपल्याला अशा पद्धतीने बघा shriyantraचा अभिषेक करायचा आहे.
श्री गणेशाय नमः. प्रस्तावरुच हिरण्यवर्णादि संस्कृती 15 पडा करते चार ऋषींना जाना आनंद कर्दम इंदिरासुत चिलकित भावे ते नमुनिया देवता कथिला दोन अग्निश्री नमितो तया अनुष्टुप छंदया सुक्ता नमो हे बीजश्रीम नमो नमो शक्ती तसा सदा बीज ह्रीम जाणा किलका नमो क्लीम किल जपू येथे श्रीम ह्रीम क्लीम होम मंत्र की घृतायुक्त देवी 15ची दिनी दिनी.
अभिषेक झाल्यानंतर आपल्याला ह्या shriyantraला स्वच्छ स्वच्छ पुसून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पुसून घेतल्यानंतर आपल्याला यावर आता कुंकुमार्चन विधी करायचा आहे. आता कुंकुमार्चन केल्यानंतर आपल्याला प्रश्न पडतो की हे जे कुंकुमार्चन केल्याचं हे जे कुंकू आहे या कुंकवाचं काय करायचं. तर सर्वप्रथम ज्यावेळेस आपण हे कुंकू आपण shriyantra जेव्हा आपल्याला पुन्हा ही सेवा झाल्यानंतर आपल्याला पुन्हा shriyantra आपल्या ज्या ठिकाणी देव्हाऱ्यात स्थापन केलेलं आहे त्या ठिकाणी ठेवून द्यायचं. त्यावरचं हे जे कुंकू आहे हे व्यवस्थित एका डबीमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे आणि हे कुंकू आपल्या घरातील म्हणजे आपल्या ज्यांनी हे कुंकुमार्चन केलं आहे त्या स्त्रीने आपल्या कपाळाला लावायचं किंवा फक्त आणि फक्त आपल्याच घरातील सदस्यांनी म्हणजे आपल्याच घरातील स्त्रियांनी, त्याचप्रमाणे पुरुषांनी हे जे श्रीयंत्रावरचं जे कुंकू आहे ते आपल्याला आपल्या मस्तकी लावायचं आहे. आणि जर तुम्हाला हेच कुंकू तुम्हाला जर पुढच्या वेळेस कुंकुमार्चन करायचं असेल तर तुम्ही ह्याच डबीतलं कुंकू पुन्हा पुन्हा वापरू शकता कुंकुमार्चन करायसाठी. एकदा वापरलेलं कुंकू किंवा एकदा कुंकुमार्चन केल्यानंतर पुन्हा तेच आपण कुंकू वापरू शकतो. वारंवार आपण कितीही वेळेस आपण ते कुंकू वापरू शकतो. उलट यामुळे आपण वारंवार तेच कुंकू वापरल्यामुळे काय होणार आहे की ही जी शक्ती आहे जी आपण कुंकुमार्चन केले, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की देवी मातेला किंवा आपल्या कुलस्वामिनीला किंवा कुठल्याही स्त्री देवतेला कुंकुमार्चन सेवा ही अतिशय प्रिय आहे आणि या सेवेमुळे आपली जी एनर्जी किंवा जी पॉझिटिव्ह जी शक्ती या कुंकामध्ये तयार होणार आहे आणि वारंवार आपण तेच कुंकू वापरल्यामुळे त्या कुंकाची शक्ती साहजिकच आणखीन आणखीन वाढत जाणार आहे. त्यामुळे आपल्याला तुम्ही हेच कुंकू पुन्हा पुन्हा वापरू शकता आणि हे कुंकू वाया जाऊ द्यायचं नाही, हेच आपल्याला आपल्या कपाळाला लावायचं आहे. तुम्ही हे कुंकू स्त्रिया सुद्धा लावू शकतात आणि पुरुष सुद्धा. आणि या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुंकुमार्चनाचे आणखीन या आधीचे व्हिडिओ आपण केलेले आहेत, त्यात मला बरेच जणांनी कमेंट केले होते की ताई विधवा स्त्रिया ह्या कुंकुमार्चन करू शकतात का? तर यावर उत्तर मी त्यांना तेव्हाच दिलेलं आहे आणि या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छिते की विधवा स्त्रिया सुद्धा अगदी निशंकपणे कुंकुमार्चन करू शकतात. असं कुठल्याही आपल्या ग्रंथामध्ये किंवा पोथीमध्ये विधवा स्त्रियांनी अमुक अमुक धर्मकृती करू नये किंवा कुंकुमार्चन करू नये असं कुठेही नमूद केलेलं नाही. त्यामुळे निशंकपणे अगदी निसंकोचपणे तुम्ही कुंकुमार्चनाची सेवा करू शकता. तर आशा करते तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तर आपल्याला फक्त margashirsha महिन्यातले काही मोजकेच दिवस आपल्याजवळ राहिलेले आहे. जर तुमच्याकडे shriyantra असेल तर नक्की तुमच्या श्रीयंत्राला अशा पद्धतीने चार्ज करा. आणि आपल्या घरी जेव्हा आपण श्रीयंत्राची स्थापना करतो तेव्हा या श्रीयंत्राचे आपल्याला खूप खूप छान सकारात्मक फायदे तर मिळतातच, त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये आपल्या घरातल्या वातावरणामध्ये सुद्धा सकारात्मक बदल आपल्याला दिसून येतात.
तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तुम्ही चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर असेच वेगवेगळे छान आध्यात्मिकपूर्ण माहिती बघण्यासाठी चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांनी स्वस्थ राहा, मस्त राहा आणि भगवंताचं चिंतन जरूर करत राहा. तर आता तुमची रजा घेते पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.